चतुर्थी काळात खबरदारी घ्या असं आवाहन कृषी मंत्री रवी नाईक यांनी केलं चतुर्थी दरम्यान चोरींच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी घरातील किमतीऐवज सुरक्षित ठेवण्यावर भर दिला तसंच चेक नाक्यावर कडक पोलीस बंदोबस्ताची सूचना त्यांनी गृह खात्याला केली चतुर्थी गणेश चतुर्थी सगळ्या गोय़ गोष्ट चतुर्थी असखे गणेश चतुर्थी सुरू जाता लोकांनी सहज राहचे कारण आता पहिली सारखी ना पहिलू जितली घरांस कमी घरांसता आता घरां वाढल्या फ्लॅट वाढल्या त्या फ्लॅटांनी कोणा कोणा कोण येतात काही कळणार काय फ्लॅट घेऊन कोण राव आणि चोरता काय कळणं म्हणजे आमची चढशी काळजी घेण्याची लोकांनी आपले वस्तू जावं पैसे आहात ते सगळे त्यांनी बँकेन दोरचे लॉक दोरचे किंवा वेतास घेवन वचचे म्हणजे गणेशाक वता थंय तरी हें करचें कारण आज प्रत्येका दारा एक पोलीस दवरूंक शकना सरकार प्रत्येकाच्या दारां एक पोलीस दो शकना लागून पोलीस फिरता असता पण ते, ते ते संदी पयतात ते लोक राखून राहतात हो खंच्या घरात कोण गेल्या खेळ सर्वे ते, ते, गरता, गरता। ते चौर, चौर करता चोर करता म्हणत ते चोर चोर जे लोक पळय तांकां सावध रावपाची गरज आसता लोकांनी बी काळजी घेऊच्या आपली वस्तू लागून आपले पैशा लाून चोरे फिरता आनी आणि कडेन चोरी करता हंगर आणि गोयच्या भयल्यांनी चोर येता आणि तेवूय चोरी करताना वयता

पण प्रत्येक कडे प्रत्येकाची घराकडे बिल्डिंग कडे राहून पण आता केसेस डिटॅक्ट जाऊ ना पण थोडे खूपशे केसेस डिटॅक्ट जाऊ ना असे आता ते पोलिसांचे जे काम असतात ते चालू असतं ते होम मिनिस्ट्री लागतात आणि होम मिनिस्ट्री ते लागतं त्या प्रमाणे ते काम करत असतात फोण्यात फोण्यात सध्या पात्रात चढ तशी चोरी वाढलेले असतात सो या खातीर तुम्ही होम मिनिस्टराकडे बी ना जे असं तर आमकां पुलीस कमी असा सपोज पुलीस कमी असं जायत म्हज्यान जे होम मिनिस्टर आहा तेका सांगूंक शकता की बाबा थोडे पोलिसांनी वाढव फोड्यात की सेंट्रल भाग जाता आणि चोरी करून गावता हांगा वाट असा सगळे रस्ते फोड्यात व सेंट्रल सेंटर आसा आनी आणि आनी आणि येयले चोरी गेले आनी गेले हेका लागून ते पोलिसी चांगलं दुसरे चोलीस जे आसा तेवूय त्यांच्या घरांनी गणेश आसता म्हणजे त्या पण गस्त जाय ते म्हणजे दिसून वाढव जे हे असा डी जी पी आय जी पी डी जी पी हे पळून सरकार मुख्य दोरपूर मुख्यमंत्र्या मुखार पुलीस जाय पोलीस सपोज सावतात एक दर्या सावतात सौथाने गणेश कमी नेलेशे लोक असे येतात हांगा येतात की नॉर्थाक म्हणजे हे लोक ते लोक हे जे आसा लोक रावपी आसा गणेश गणेश पोजपी लोक हांगा हा चढ मडगांव थोडे पूण सगळे कडेन हाजे अलर्ट जाय दोडपे आणि सगळेकडे ते चेक नाग जे आसा पुलिसांनी चॅक चॅक करपाक जाय आनी असा पोलिसांनी चेक कडेन मिटींग एक मिटींग जावंक अशी जाऊ दिसीआय आपयता सांगता ट्राफीक आनी दुसरो पी आय आय त्यांना दोघांनी दोघां सांगता ट्राफिकाचा दिसभर ट्राफिक लागतो तेक आपण दुसरो पी आय हांगा फोड्या आसा तेकाय आपण डी वासपी आपण त्यांना सांगता रबड मिटींग आपयता आणि त्याप्रमाणे ही तेणी दक्षता घेवची काळजी घेवची कारण सरी न जावचे म्हणून आं त्या लागून ते त्यांचे कर्तव्य आसा ते करत करतले खात्रीला ते वाटे करतले आणि चड करून भायले जे कोण लोक येता ते त्यांनी हे करपा जाय इंस्ट्रक्शन दिवपा जाय डी जी पीन हे चेक नगाचे कोण एंट्री करतात भायले दुसरे स्टेटीचे येतात चेक नगांचेर आणि हे हे पावटी कोण येता त्यांचे गाडी घेऊन चोरी करताना वयरी एक नगांचे पोळे आणि हांगा अडचणी केरी म्हणजे हे सगळे व्यवस्थित दौरले काहीच करणार पण लोकांनी सावध जाय हे लोकांचे कर्तव्य आसा की दवरले पोलीस असा कोण आसा तशें ना तुझे कर्तव्य तुमी तुम्ही वयता आसतना चवथी वयता आपले पैसे आणि आपले भांगर घे Редактор